Hello, healing power tips चॅनलमध्ये तुमचं स स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, मजेत आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण मी कशी या विषयावर बनवणार आहोत. आता प्रत्येकाला कसं वाटतं मी कशी आहे, तर आता मी मी सांगते मी कशी आहे, कारण आपल्यापेक्षा जसं आपण स्वतःला ओळखतो तसं आपल्याला कोणी ओळखू शकत म्हणजे दुसरं कोणी आपल्याला ओळखू शकत नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपण कसे आहोत. तर मला कसं वाटतं ना, मला सकाळी लवकर उठायला आवडतं, मला असं छान राहायला आवडतं, मला असं वेगळं वेगळं जीवनात कार्य करायला आवडतं. मला असं वाटतं की आपण जन्माला आलो आहोत तर आपण हे जीवनाचं आपण सार्थक केलं पाहिजे, कारण हा जन्म पुन्हा नाही आणि आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो. म्हणून मला असं वाटतं ना की आपण मनमुराद ह्या जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. मला कसं वाटतं ना की घर असं स्वच्छ पाहिजे, प्रत्येक गोष्ट टापटीप जिथल्या तिथे, म्हणजे असं मन प्रसन्न होतं माझं. आणि मला नीटनेटकेपणा खूप आवडतो, मला स्वतःमध्ये बदल करायला खूप आवडतो. मी माझ्यामध्ये बदल करू शकते, मी मला बदल घडवून आणायला आवडतो पण, आणि बदल करणं काही चुकीचं नाही, कारण त्याच त्याच गोष्टी करून माणसाला कंटाळा येत असतो, रोज रोज तेच तेच तेच. मग काहीतरी नवीन, आपण कसं रोज एकच भाजी खातो का? नाही. तसं मग आपण आपण म्हणजे मी माझ्या जीवनामध्ये पण नाविन्य आणते, नवीन नवीन गोष्टीचा वापर करते, नवीन ट्राय करून बघते, नवीन गोष्टी खाऊन वस्तू खाऊन बघते, जे आपल्याला आवडत नसलं ना तरी पण मी ते करते. आणि मी नवीन ड्रेस वगैरे छान ट्राय केला की मी आरशासमोर उभी राहते आणि स्वतःलाच म्हणते खरंच तू छान दिसतेस. आणि असं केल्याने मला एक समाधान मिळतं. मी आता हे यूट्यूब यूट्यूबचे व्हिडिओ बनवते, शॉर्ट्स बनवते, तर मला खूप आनंद होतो, मला खूप प्रसन्न वाटतं, मला खूप छान वाटतं. काही मी काहीतरी वेगळं करते आणि खरंच मला खूप आनंद होतो. कारण मला असं असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने काही ना काही आपल्या स्वतःसाठी, स्वतःला जे आवडेल ते छान करायला पाहिजे.
आणि त्याच्यातून असं केलं पाहिजे की आपण जे करतो त्याच्यातून दुसऱ्याला पण आनंद मिळाला पाहिजे, कारण आनंद देणं ही सर्वात पुण्याची गोष्ट आहे. आणि आनंद द्यायला काही पैसे लागत नाही, आनंद द्यायला काही खर्च करावा लागत नाही, काही कुठली जागा निवडावं लागत नाही, काही कुठे जावं लागत नाही. एक आपण स्माईल जरी कोणाला दिली छान, तरी पण त्या समोरच्याला प्रसन्न वाटतं, आपल्याला पण छान प्रसन्न वाटतं. म्हणून मला असं वाटतं ना की आपण आपल्या दिवसाचं, मी तर माझ्या दिवसाचं पूर्णपणे रुटीन ठेवलेलं आहे. शूट कधी करायचं, जेवण किती वाजता घ्यायचं, आराम किती वाजता करायचं, दुकानावर किती वाजता जायचं, अशा प्रत्येक गोष्टी मी ठरवतो. आणि छान वाटतं आपलं आपण रुटीन केलं ना, छान वाटतं. कारण कसं आपला जन्मच हा अशासाठी घडवला आहे का काहीतरी रोज नवीन, आणि प्रत्येक दिवस नवीन असतो, प्रत्येक दिवस ताजा असतो, प्रत्येक दिवस फ्रेश असतो. मागच्या दिवसासारखा आजचा दिवस नसतो आणि हा दिवस नाविन्याने भरलेला असतो. त्याच्यामुळे मी खरंच खूप भरभरून या जीवनाचा आनंद घेते आणि तुम्हा सर्वांना पण घ्यायला सांगते. खरंच आपण जोपर्यंत आतून आपण खुश होत नाही, जोपर्यंत आत्मिक शांती आपल्याला मिळत नाही, तोपर्यंत आपल्याला बाहेरच्या जगात कधीच नाविन्य दिसणार नाही. कारण सर्व काही आपल्या हातात आहे, सर्व काही मी करू शकते, सर्व काही माझ्या अंतःकरणात आहे, सर्व काही मला ठरवायचंय की मला कसं वागायचंय, मला कसं राहायचंय, मला कसं बोलायचंय, मला कसा हा जीवनाचा उपभोग घ्यायचा, हे सर्व माझ्यावर आहे. दुसरे मला आनंद नाही देऊ शकत, कारण ते मलाच हे करायचे, माझा आनंद मलाच मिळवायचा आहे आणि माझं सुख मला शोधायचंय आणि मला कशात सुख मिळतं ते ते जेव्हा मला समजतं, जेव्हा ते मला मिळतं ना, त्याचा इतकं आनंद कुठेच नाही. तो खरा आनंद, तो आत्मिक आनंद असतो. तर हा मी कशी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओसाठी भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तुम्ही स्वस्थ आहात, मस्त आहात, असे छान राहा. Thanks for watching. God bless you.